घरच्यांना तर सगळं आवडलेलं दिसतंय.
हं.
ते म्हटले एकदा बघून ये. तुला काय वाटतं, काय प्रश्न विचारायचे असले तर विचार. मी आत माझ्याबद्दल थोडं अगोदर सांगतो. मी पुण्यात हिंजवडीला आहे, इन्फोसिसमध्ये लागलेलो आहे.
हं.
माझी पण इच्छा होती, पण खरं पाहिलं तर मी तुला पाहिलं आणि प्रेमात पडलो. म्हणजे काय म्हणतात ना, सुंदरतेचं प्रतीक फक्त तुझ्याकडे पाहूनच कळतंय. आणि तू अशी लाजल्यानंतर तर मलाच असं लाजल्यासारखं फील होतं, काय सांगायचं.
अच्छा, तसं मला पण तुम्ही आवडलेत म्हणजे कारण माझ्या घरच्यांना पण आवडले ना.
आवडले तुला? तुला जॉब करायला आवडेल का?
हो, आवडेल. म्हणजे तुमची इच्छा असेल मी जॉब करून द्या.
कसं आहे, एकट्याला एकट्याला बोर होतं, त्यापेक्षा जॉब करायला थोडंसं म्हटलं बरं वाटेल.
हं.
आणि पुण्यासारख्या ठिकाणी एक फ्लॅट घ्यायचं म्हटलं दोघांचा थोडा आधार असला, एकाच्याने घरचा खर्च वाढला तर एकाच्याने फ्लॅट पेटेल, आहे की नाही?
अच्छा. हं. हो.
आणि इकडं कसं आहे, त्यासाठी घरच्यांनी म्हणजे घर तुमच्या घरच्यांना म्हणणं होतं की एकदा सगळं येऊन पाहावं.
हं.
त्यामुळे तुला आणि मी त्यांना सांगितलं तिच्या भावाला आणि त्यांना पाहून या, बघून घ्या, त्यांना पण पाहायचं असेल तर. तुमच्या घरचे ते येऊन गेलेले आहेत.
हं, हं.
तर मुलीच्या घरच्यांना एकदा पसंत पडण्यासाठी तुला सांगतो, घराचं सगळं काम केलेलं आहे. ॲक्च्युली मी गावाकडं आईवडिलांना कसं आहे, त्यांना काय सिटीत यायला आवडत नाही. आले तरी काय एक दोन दिवसासाठी, म्हणजे त्यासाठी फक्त काय आपण दोघंच राहू शकतो तिकडे लग्न झाल्यानंतर.
हां.
घरच्यांचं कसं असतं की खेड्यातच त्यांना करमतं ना. आता मी लहानपणीपासून खेड्यात वाढलोय आणि त्यांना असं खे सिटीत असं कोंडल्यासारखं होतं,
हां, ते तर आहेच आहे. सवय नसल्यावर होतच तसं.
असं वय नसलं.
हं.
मग तुझ्या भावाला आणि त्यांना कसं वाटतं एकदा बघा, वाटल्यास आपण शेताकडेच पण जाऊ, तुला शेत पण दाखवतो.
हं.
ते काय आम्ही काय आम्ही स्वतः नाही करत, असं मजुरांकडून करून घेतो ते.
अच्छा.
मग भविष्यात पण तुला असं वाटलं की तू नुसतं असं बघितलं तरी कधी मध्ये आपण चक्रीला आलो बघितलं तरी होऊ शकते सगळं. तुला एक विचारू का, तर एवढे सुंदर मग तुला कधी कोणी प्रपोज वगैरे केलं का कॉलेजला वगैरे असं?
हां. तसं तर प्रपोज खूपच येतात. पण असं आवडला नाही अजून मला कोणी.
तू कोणाला भाव दिला नाही?
<chuckles> तसंही समजा तुम्ही.
विशेष आहे म्हणजे एवढी सुंदर मुलगी माझ्यापर्यंत असं कोणी कोणाचा प्रपोज ॲक्सेप्ट न करता. नाही तर आजकाल मुलींचं किती किती जागावर चालू असतं, एक बार असे बोट किती चालू आहे काय सांगू शकत नाही. हम्म?
हं. बरोबर ते. मला असा व्यक्ती पाहिजे, की त्याने मला समजून घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि बस.
मला नाही विचारायचं काही, विचार काय असेल तर मी आताच काय असेल ते क्लिअर असेल बरं.
अच्छा. तुम्हाला कोणी आवडलेलं वगैरे?
आवड आता आवडायचा विषय वेगळा असतो, क्रश असतं एखाद्याचं, ते त्या प्रकारात आवडलेलं मला कधी.
हां, ते तर आहे. अच्छा. बाकी गर्लफ्रेंड वगैरे?
गर्लफ्रेंड म्हणजे मला केला होता प्रपोज एका मुलीने, पण ते कसं आहे, मी म्हटलं माझं काय अजून तळ्यात मळ्यातच चालू आहे, मी एकदा जॉबला लागतोय नाही लागतोय, परत मी गावाकडे जायचो.
हं. हं, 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 हं.
म्हटलं कसं मी पण क्लिअर बोललेलो पहिल्यापासून.
अच्छा, तेच बरं झालं.
मग जायचं काय असं वाटलं, माझा नंबर घे,
नाही, आता घरचे काय बोलते बघू आणि मग घेऊयात.
चालेल चालेल.
ठीक आहे.
हां
चला.
नितीन कुठे आहे?
ये की.
बोलवा ना त्याला, कुठे तो?
येईन की, एवढी काय काय
काम आहे त्याजवळ, बोलवा त्याला.
कोण आहे इथले शेजारचे काय?
नाही, नितीन आल्यावर कळेल ना मी कोण आहे. बोलवा ना.
ओ दाजी, दाजी इकडे या.
दाजी,
हा
बहीण पण आली काय सोबत?
हा काय नवीन सोयरी काय त्यामुळे आलो इथं.
बरं आहे बरं. हो ना.
हा
का रे
का रे, काय काय चाललंय तुझं?
तू कसं काय आली इकडं?
तू कस काय आली म्हणजे? पायाने चालत आले.
याय ना का आली तर, पण फोन फिन काय करायचा का नाही?
हम्म. कशाला फोन करायचा?
तू माझ्याकडे कोणी यायला सांगितलं तुला?
कोणी यायला सांगितलं?
बरं थांब, तू कालो नको करू.
कोण आहे पाहुणे काय? होय दाजी, पाहुणे
बरं जे आई जेवाय हा ते
सांग ना कोण आहे मी, का तुम्ही सांगू?
बघू चटकळण कोण आहे ती सगळं.
मैत्री मैत्रिणी मैत्रिणी हा मग
मैत्रीण आहे का?
हा
फक्त मैत्रीण आहे मी तुझी?
हा मग कोण आहे?
हा
सांग ना खरं खरं कोण आहे. असं डोळे काय दाखवतोय मला तू?
अगं अगं पण हाय ती चढ दिसन ना, काय एवढी तक्त करते?
तुला घाबरते काय मी?
बरं काय तू कशाला काय काम आहे तुझं माझ्याकडं?
हा, काम आहे म्हणून आले होते.
काय काम आहे
लग्न कधी करतो माझ्यासोबत?
काय
काय अहो, काय
तुला?
जाऊन तसंच असतं काय काय.
तू इथं काय चाललंय, कोण आहेत, काय जरा चौकशी करून बोलायचं की.
मला काय करायचंय कोण आहे? मला काय करायचंय कोण आहे?
तुला सांगितलं ना मग मी नाही ओळखत तुला म्हणून. तू तू तुझ्या पद्धतीने बघ.
नाही ओळखत का मला तू? अच्छा, नाही ओळखत तुम्हाला?
ही माझ्या गळ्यातच पडली, हिला वाटतं मी प्रपोज आणला ना असं केलंय.
अगं येड्या नको करू, बळच कशी निघत अशी घर.
तुमचा पोरगा काय करतोय माहिती का तुम्हाला?
ह्यांनी प्रपोज केलता का?
मला बोलताय तुम्ही?
अगं माझं काय का करेना, चंद्राव जाऊ नाही तर काही करू.
एक मिनिट एक मिनिट, तू इकडे इकडे ना,
हा सोड.
हात सोड. म्हणजे तू कशाला आली इकडे?
कशाला आली म्हणजे? तू लग्न करतोय, मला धोका देऊन लग्न करतोय. तीन वर्ष माझ्यासोबत रिलेशन मध्ये राहिलाय.
अलग
हा, एवढं माहिती ना तुला?
हा मग राहिलं मग आता तू तू तुझी मर्जी होती, माझी मर्जी होती इथं.
हा हा का तुझी मर्जी होती म्हणजे? हे बघ, मला तुला मी तुला सांगितलं होतं माझ्यासोबत लग्न कर. लग्नाच्या आधी सगळं जे नाही काही ते सगळं होऊन बसले आपल्यामध्ये, माहिती ना तुला?
मग तू दमदाटी करून लग्न करणार आहे माझ्यावर?
दमदाटी करून म्हणजे?
मग
तुला मी हे गोडीच सांगते, आता पण टाइम आहे, माझ्यासोबत लग्न करायचंय का नाही?
तुला शिस्तीत कळतं का, एक माझं लग्न जमतंय आणि तू इथं कालवा करू नको.
हो बाजूला, मला जाऊ दे. पण
इथं इले
अहो मामी काय भानगड आहे?
काय भानगडे सांगते ना तुम्हाला. काय सांगितलं का नाही नितीननी तुम दोघांना?
का हो, काय झालं? नाही.
कसलं नाही.
काय सांगितलं नाही का? नाही सांगितलं का?
तू येडे फिडे डोक्यावर पडली काय? काय काय सांगायचंय?
तू मला येड्यात काढू नको. हे बघ,
ओ ताई दाखवा ना काय आहे ती.
अहो काय आहे? कोण आहे?
बॉयफ्रेंड आहे माझा. तीन वर्ष आम्ही रिलेशनशिप मध्ये होतो, लिव्ह इन मध्ये होतो.
ती बळच गळ्यात पडते माझ्या, काय पण
एक मिनिट
बळच गळ्यात पडते
सांगत.
एक मिनिट एक मिनिट, पुरावा आहे काय तुमच्याकडे?
का? बळच मग बिना पुराव्याच आले का इथपर्यंत?
द- दाखवा आम्हाला पुरावा.
हे बघ, तुला व्हॉट्सअप मध्ये सगळे हे बघ, हे बघ.
कशाला हे करते?
तू शांत बस.
एक मिनिट एक मिनिट, हे व्हॉट्सअप जाऊन दे.
हम्म, फोटो पण दाखवून तुला, थांब.
हा फोटो दाखवा मला.
या असल्या पुराव्याला काय करायची?
एक मिनिट थांबा मामी.
असल्या हा का?
अहो मै मित्र मैत्रीण फोटो काढतात का नाही कॉलेजला?
बघ, बघ.
बघ हे दाढी काय हो.
नाही तसलं काय नसतं ती.
अहो असलं फोटो रूम मधलं फोटो असतात का?
तुला झालं ना तुझ्या मनासारखं?
साळतलं साळतलं इथं ती.
जरा केसा काय तुम्ही मामी बोलता, केसाने काय कापलाय तुम्ही आमचा?
शाळेतले काय बोलताय तुम्ही?
काय राव दाजी, इतकं विश्वासाने आम्ही तुमच्याकडे आलतो.
नको दादा, तू आता दाजी म्हणूच नको त्याला, मलाच नाही करायचंय लग्न.
काय दाजी म्हणा तुम्हाला, दाजी म्हणायचं लायकीचं नाही हो माणूस.
तू वाटोळच करायला ठरवलं माझं.
बरं झालं आधी आधी आमचं डोळं उघडलं ना ते बरं झालं.
वाटोळ म्हणजे मग माझं वाटोळ करतो का?
हे चल तायडे तिकडे, आपलं अजिबात तिथं पाच मिनिटं सुद्धा थांबायचं नाही.
चल, कशाला इथं सुरुवात
चल चल चल.
ऐक ऐक अरे
व्हायच्या आधी
कोणाचं कसं ऐकायचं?
ऐक तू माझं ह्यांचं काय ऐकतो?
पोरगी तर डाकटात आली डायरेक्ट, काय करायचं?
पोरगे पोरगे मी तिला सांगितलं आपल्या बॅकवर्ड क्लासमध्ये जमत नाही, आमच्या घरचे ऍक्सेप्ट करणार नाही, ती तरी तिथे राहून कसं काय आली?
मग माझ्यासोबत याला रिलेशन मध्ये राहायच्या वेळेस का नाही कळलंच मग?
तिच्या
अहो पण तुम्ही तीन वर्ष ती सोबत राहिले, तुम्हाला लग्न नाही करता आलं का सोबत मग?
सोबत राहिलं
अगं ती साळतचा काय बी खेळ.
जात बदलून या काय करू मी तरी?
आधी.
अहो मग तुम्ही ज- सुरुवात करायच्या पहिले तुम्ही विचार करायला लागत होता.
मग ती तिची मर्जी होती, माझी मर्जी होती, विषय संपला. कसं असतं लग्नाचं जरी जमत असलं किंवा झालं तरी नवऱ्याने बायकोला मागचं विचारायचं नसतं आणि बायकोने नवऱ्याला विचारायचं. तसंच मी माझा भूतकाळ सोडून द्या.
अहो तीन वर्ष तुम्ही सोबत राहायला म्हणले हो, तुमचं लग्न झाल्याशिवाय राहिलंय का? लग्न झालं तर जमाया, एखादा लेकरू पण असेल, काय सांगाव
नाही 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 इतकं इतकं काय, मी असं मित्रमैत्रिणीसारखं राहिलो आम्ही.
मित्र मैत्रिणीसारखं.
उद्या हिचं डोकं मतिमंदासारखं करायला लागलंय.
नाही मी मित्रमैत्रिणीसारखं राहिलोय ना, मेडिकल रिपोर्ट पण दाखवते मी तुम्हाला, माहिती ना काय केलं होतं?
काय केलं होतं
सांगू का आता ते पण तुला काय केलं होतं?
तुला? तुझी तुझी तुला सोडली, आम्ही नाही सोडली अजून.
तुला सोडली नाही म्हणजे
मग चार चौकात हीच करायचं का आता? तुझी मर्जी नव्हती का?
मग हेच तू हे बघ, तू मला धोका देऊ नको.
मी देतोय आता, तू तू कुठे टाक, मला काहीच करायला फरक पडत नाही.
तू आहे ना याच्यानंतर किती तुला मुली बघायला आल्या ना तर मी हेच करणार, तुझं वाटोळच करणार आहे मी. तू माझं नाही होऊ शकत ना, मी तुला कोणाचं होऊ पण देणार नाही, हे ध्यानात ठेव.
दाद्या नाही थांबायचं आपण इथं.
मामी ही झालं, हिला चुकी झालं, तुम्ही आम्ही आधी आम्हाला सांगायला पाहिजे होतं.
अहो काय पोरा पोरींच साळातल्या खेळाचं काय धरायची?
आम्ही पाच मिनिटं पण थांबणार नाही, आम्हाला पोरगी द्यायचीच नाही ते. चल तू चल.
हो गं बाई, असं का करतोय हो?
तुला हीच करायचं होतं ना आतापर्यंत,
हा हेच करायचं होतं मला, तुला बोलले ना मी,
आणि तुला वाटतं का आता असं वाटोळ करून तुझ्यावर लग्न करेन?
नको करू मग, नको करू.
कसंच करणार नाही मी तुझ्यावर लग्न.
तुला म्हटले ना जेवढ्या मुली पण तुला बघायला येतील तू बघायला जा, मी तुझं वाटोळच करणार आहे.
तू लग्न मी तुला
सगळे प्रूफ आहेत माझ्याकडं.
घंटा काय करू शकत नाही तो आता. मी बी काहीतरी मला बी कळलं तू कोणत्या थराला जाऊ शकते.
हा बघ मी काय करू शकते आणि काय नाही.
तुझं तुझं होणार आहे का?
मग तुला मी गोडीत नाही मग मी करणारच नाही ना मग.
तुझं होऊन देणार आहे काय? नाही करणार तर मग वट्टी पुरीचं जात लवकर डंगरी होशील तू, पोरांना काय नाही फरक पडत.
हा होऊ दे, नाही होऊ दे, मला डंगरे होऊ दे, पण तुला मी काही लग्न करू देणार नाही, हे हे लक्षात ठेव.
ए तायडे, तो गडी आहे डरे, तो दहा बायका करू शकत.
हा मग तुम्ही एक बाई असून तुम्ही समजू शकत नाही का तुमचा मुलगा?
हा समजू शकत ना. तुमचा साळातला खेळ मला माहित नव्हता, पण तो गडी आहे, त्या गड्याला दहा बायका करायचे अधिकारी आहे. हा
हा मग असं शिकवण द्या मुलाला,
मी म्हणतो मी तिला
हा
तुम्ही ही शिकवण
सांगितलं
मग त्याच्यात आपल्या हिमती कशी करीन आणि
द्या.
जात जात बदलून जमत नाही आपल्या घरी.
कशी ठेवीन? हा
मी तिला सांगितलं होतं उगा आमच्या घरचे बाकीचे असते ते उगा त्यांनी लग्न जमून झालेले, त्यांना आमची शेतीन घर बघायचं होतं.
अरे पण मग माझ्यासोबत राहताना मग माझ्यासोबत राहताना जात का नाही बघितली मग तू?
तू कशासाठी माझ्यावर लग्न काय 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 कशासाठी माझ्या लग्न?
सगळं करून बसणार तर लग्नाच्या टाइमला तुला जात आठवती का?
हे बघ तू मा तू तू नाही काय केलं म्हणजे माझ्या मर्जीने झालं सगळं.
मग मी केलं म्हणून तुला म्हणते ना कर लग्न.
मग नाही करायचं मला लग्न, नाही करायचं.
तायडे, एक हाताने टाळी वाजत नव्हती.
हा
साळातला खेळ साळातच विसरून जायचा, इथं यायचं नसतं.
सांगायचं सोडून दे म्हणा विषय तिथंच.
हा तिकड तिकडं जायचं विसरून तुमचा.
तू वाढवायचा असेल ना तू काय करायचं ना कुठं काय करायचं तिकडे जा.
हा
मी काय करते काय नाही तुला माहितच पडेल, समजन तुला नंतर.
मी बी सांगन ना, मी माझ्याकडे प्रूफ आहे, मर्जिन केलेलं आहे सगळं काय.
हा समजन, माझ्याकडे पण प्रूफ आहे, कर काय करायचंय.
हा जा, हा जा.
येऊ नको परत इकडं.
नागतोडी एवढी बोलती पटापटा, तिला कशाला काय जवळ घ्यायची?
असतं एखाद्या द्यायचं असतं सोडून जिथले तिथं.
हा
काय एखाद्या प्रेम प्रकरण चालू नसतं का, तसं सोडून द्यायचं असतं.
काय नाही बाबा, लय अवघड काम आहे. चांगलं आलेलं केलं वाटोळ इकडे येऊन या पोरीनी.
हिची काय तिची.
जाऊन दे मरत.